भाषण अतिशय छोटे आहेत. एक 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 एका मिनिटाचं पण नाही.
अगदी दोन दोन वाक्याचे आहेत, पण आपण जरा शांतचित्ताने ऐकलात तर नक्कीच आपल्याला आमच्या विद्यार्थ्यांचं कलागुण आपल्याला दिसतील.
हा,
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला आजचा तरुण याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आजचा तरुण हा फक्त शिक्षित नव्हे तर सर्जनशील आहे. मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडियाच्या दुनियेत तो जगतोय, पण हीच ताकद देशाच्या उभारणीसाठी वापरली पाहिजे. तरुणांना उभे रा तरुणांनो बेरोजगारीवर मात करावी आणि नवे मार्ग शोधावे. कर्तृत्व, शिस्त आणि देशभक्ती पुढे जाण्याचा हा खरा मार्ग आहे. आज आजचा तरुण उद्याचा नेता आहे. तरुणांनो, उभे राहा आणि देशाला घडवा. एवढे बोलून मी मा मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
Very good. Vaibhavi, हिमांशूला बक्षीस आलेलं आहे, त्यांनी लगेचच घेऊन जायचं.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला वृक्ष लागवडीचे महत्त्व चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. वृक्ष म्हणजे जीवन, कारण तेच आपल्याला श्वास देतात. झाडे आपल्याला सावली देतात, फळे देतात, त्यांच्यामुळेच पाऊस पडतो. पण दुर्दैवाने आपण झाडाची कत्तल करत आहोत. आपणच झाडं लावली नाही तर पाऊस येणार कसा? झाडे वाचवा म्हणजे पृथ्वी वाचेल. प्रत्येकाने दरवर्षी किमान एक तरी झाड लावायला हवं. एक झाड लावलं म्हणजे शंभर उपकार. एवढे बोलून मी माझे भाषण संपते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी वैभवीला बक्षीस प्राप्त झालेलं आहे, त्याने ते घेऊन जायचं आहे. मनीष कोकणी यांच्याकडून बक्षीस मिळालेलं आहे. धन्यवाद. संकेत,
सर्वांनी ज्यांना खाऊ मिळाला आहे त्यांनी जिलेबी खाऊन टाका. ब- बिस्किटचा पुडा आणि चॉकलेट हे तुम्ही नंतर खाल्लं तरी पण चालेल. मग खात असताना तोंड बंद राहील ना तुमचं, खायचं पण आणि बोलायचं पण नाही. खायला का बरं लावतोय मी? बसलेल्यांचं तोंड बंद पाहिजे म्हणून. तुम्ही खा, जिलेबी खा, पण बोलायचं नाही.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि छोटे छोटे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य सण आहे, जो आपण मुक्त श्वास घेत आहोत तो अनेक बलिदानांमुळे शक्य झाला आहे. ते ते जपणं आपलीच जबाबदारी आहे. शिस्त, स्वच्छता आणि झाडे लावून आपण देश पुढे नेऊ शकतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद.
बक्षीस घेऊन जायचं आहे. जागृती.
माझे पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट निमित्त चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्याल ही माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट हा आपल्यासाठी सर्वजणी गर्वाचा आणि प्रेरणादायी आहे. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यांनी स्वातंत्र्यासाठी योगदान आपल्याला आजचा हा दिवस दिला आहे.
ओ, काय सांगितलं सरांनी?
त्या त्यांचा आदर करत आपणही चांगले नागरिक व्हावे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
मी आता खाऊ पण घेऊन देईल तुमचा आणि मार पण देईल.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बेटा, बक्षीस घेऊन जा. यानंतर आचल, इयत्ता पाचवी.
बोलायचं नाही.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला मोबाईल व आजचा तरुणाविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आजचा स्वातंत्र्य दिन साजरा करताना आपल्या देशाच्या तंत्रज्ञानाचे योगदान मान्य करावेच लागेल. मात्र मोबाईलचा योग्य उपयोग कसा करायचा हे आजच्या तरुणांनी समजून घेतले पाहिजे. मोबाईल केवळ मनोरंजनासाठी नव्हे, तर शिक्षण, नवनवीन कौशल्य आणि शिकणे या देशाच्या प्रगतीसाठी तंत्रज्ञानाचे योगदान आहे. मोबाईल केवळ मात्र मोबाईलचा योग्य उपयोग कसा करायचा हे आजच्या तरुणांनी समजून घेतले पाहिजे. मोबाईल केवळ मनोरंजनासाठी नव्हे, तर शिक्षण, नवीन नवीन कौशल्य आणि शिकणे देशाच्या विकासासाठी योगदान देण्यासाठी वापरले महत्त्वाचे आहे. आपण या देशाचे भविष्य आहोत. आपल्या देशाचा नाव लौकिक वाढवा हीच आपल्या शिकवण आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, बक्षीस घेऊन जायचे. इयत्ता दुसरी शिवांश.
इकडे झालं, इकडे गेले सर.
सर्वांना नमस्कार. माझं नाव शिवांश आहे. मी इयत्ता दुसरी शिकतो. अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात होता. दीडशे वर्ष आपल्या देशावर इंग्रजांची गुलामगिरी होती. त्यांनी आपल्यावर कितीतरी कडक कायदे लादले. यात भारतीय लोकांचे अतोनात हाल झाले. या त्रासातून मुक्त होण्यासाठी लोकांनी त्यांच्या विरुद्ध लढा केला. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, सावरकर, नाना पाटेकर, तात्या टोपे, भगतसिंग अशा अनेक जणांनी जीवाची पर्वा केली नाही. सर्वांच्या प्रयत्नातून साली आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला. तेव्हापासून आपण पंधरा ऑगस्ट हा दिवस साजरा करत आहोत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Very good. हा हे बाळा शिवांश, बक्षीस घ्यायचं. यानंतर इयत्ता तिसरी सुशांत.
अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे. शिक्षणामुळे माणसाची प्रगती होते. शिक्षणाला फार महत्त्व आहे. म्हणून तर म्हणतात, शिकाल तर टिकाल. मुलापेक्षा मुलगी बरी, परकाल तर तो दोन्ही घरी. गर्भलिंग परीक्षण करू नका. मुलींची संख्या कमी झाली आहे, त्यामुळे सरकारने एकलव्य अभियान सुरू केला आहे. आपण सगळे सगळ्यांनी शौचालय बांधून ठेवा. त्यामुळे सरकारने सगळ्यांनी शौचालय बांधून ठेवा आणि त्याचा वापर केला पाहिजे. आपण सगळे एकच परमेश्वरातील आहोत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
चल बेटा, एक मिनिट, दीदीकडनं बक्षीस घे. Thank you. <laughs> यानंतर इयत्ता चौथी तन्नू.
अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग व बालमित्रांनो, आज मी तुम्हास महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती सांगत आहे. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर सोळाशे तीस मध्ये झाला. त्यांनी आदिलशाह, निजामशाह, मोगलशाह यांच्या विरुद्ध अनेक लढाया केल्या. त्यांच्या दरबारात सर्व जाती धर्मांची निष्ठावान माणसे होती. त्यांच्या अंगी अनेक चांगले गुण होते. त्यांनी स्वराज्य स्थापन केले व सर्व जनता सुखी केली. अशा थोर महापुरुषाला माझे कोटी कोटी सलाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. एक मिनिट बेटा, बक्षीस घेऊन जायचंय. यानंतर इयत्ता सहावी लक्ष्मी. आपण खाऊ घेत घेत आमच्या विद्यार्थ्यांचं भाषण ऐकणार आहोत.
ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी हैं. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे भाइयों और बहनों, मेरा नाम लक्ष्मी है. सभी को मेरा नमस्कार. सबसे पहले आप सभी को स्वतंत्रता दिवस की ढेर सारी शुभकामनाएं. दोस्तों, आप जानते हैं कि आज हम सभी भारत के स्वतंत्रता दिवस का जश्न मनाने के लिए यहाँ एकत्रित हुए हैं. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारा भारत देश अंग्रेजों के चुंगल से आज़ाद हुआ था. भारत देश को आज़ाद कराने के लिए अनेक महान स्वतंत्रता सेनानियों ने अपना जीवन देश के लिए समर्पित किया था. सीने में जुनून और आंखों में देशभक्ति की चमक रखती हूँ. सीने में जुनून और आंखों में देशभक्ति की चमक रखती हूँ. दुश्मन की सांसें थम जाए, आवाज़ में इतनी धमक रखती हूँ. सबसे पहले हम उन स्वतंत्रता को सेनानियों को नमन करते हैं. यह दिन हमें महात्मा गांधी, सुभाष चंद्र बोस, लोकमान्य तिलक ऐसे महान सैकड़ों स्वतंत्रता सेनानियों के त्याग, तपस्या और बलिदान की याद दिलाता है. इन वीरों को मैं कुछ लाइनें कहना चाहूँगी. गुलाम बने इस देश को आज़ाद तुमने कराया है. गुलाम बने इस देश को आज़ाद तुमने कराया है. दिल से तुमको नमन है करते ये आज़ाद वतन जो दिलाया है. आज भी हमारे देश के वीर जवान मातृभूमि की रक्षा के लिए सीमा पर खड़े हैं. पंद्रह अगस्त यह दिन हमारे मन में नई आशा, जोश और देशभक्ति का संचार करता है. आज़ादी के बाद हमारे देश ने हर क्षेत्र में तरक्की की है, पर यह भी सच है कि हमारा देश आतंकवाद, भ्रष्टाचार, बेरोजगारी जैसी समस्याओं से लड़ रहा है. हमें एक होकर इन समस्याओं को खत्म करना होगा. अंत में मैं अपना भाषण का समाप्त एक शायरी से करना चाहूँगी. तिरंगा लहराएंगे, भक्ति गीत गुनगुनाएंगे. तिरंगा लहराएंगे, भक्ति गीत गुनगुनाएंगे. वादा करो इस देश को दुनिया का सबसे प्यारा देश बनाएंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बक्षीस घे. यानंतर इयत्ता सातवी प्रीती.
नमस्कार मंडळी, आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन, आपला राष्ट्रीय सण, आपला सर्वश्रेष्ठ दिवस. या मोठ्या प्रसंगी माझ्यासारख्या छोट्या व्यक्तीला तुम्ही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद. शुभ प्रसंगी माझे पहिले वंदन त्या पवित्र भारत मातेला, जिच्या मुक्तीचा हा अखंड सोहळा आपण साजरा करतोय. माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला, जो देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा खरा साक्षीदार आहे आणि खरा मानकरी आहे. माझे तिसरे वंदन माझ्या लाडक्या राजाला, माझ्या शिवरायांना, ज्यांनी या मराठी मातीत जन्म घेऊन स्वराज्याचे व सुराज्य स्वराज्याचे व सुराज्याचे पहिले वहिले स्वप्न पाहिले आणि ते साकार केले. चौथे माझे वंदन
चौथे माझे वंदन थोर महात्म्यांना आणि त्या हुतात्म्यांना, ज्यांना त्याग आणि बलिदानातून या भूमीवर स्वातंत्र्याचा सूर्योदय झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
यानंतर इयत्ता पाचवी जागृती. अ, इयत्ता दुसरी, इयत्ता तिसरी धीरज. धीरज प- काय हरकत नाही.
भुलाई गया तो.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि बालमित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबा यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. अठराशे एक्क्याण्णव रोजी माहूर या गावी झाला. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद.
यानंतर इयत्ता चौथी आदित्य.
आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझे देशभक्तांनो, आज सर्वप्रथम नमस्कार. हा सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, अभिमानाचा, उत्साहाचा आणि गौरवाचा दिवस होय. आज तिरंगी झेंडा फडफडला, जय जयकार बोला. आज आमचा भारत देश स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला आणि एक स्वतंत्र राष्ट्र बनले. तेव्हापासून भारतीय हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतात.
बोलू नका.
जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर ध्वज फडकवला. तेव्हापासून देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वज फडकवतात. राष्ट्रगीत गाताना एकवीस लोकांसह शहीद झालेले सैनिकांना श्रद्धांजली वाहतात. भारताचे पंतप्रधान आपले भाषणद्वारे देशाला संबोधित करतात. चला, आज आपण भारतीय एकत्र येऊया. ज्या वीरांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, इंग्रजांशी लढा दिला, आपले जीवनाची पर्वा न करता इंग्रजांशी लढा दिला.
अरे चल मला
एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हेरी गुड. यानंतर इयत्ता पाचवी मयंक.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते शांतपणे
ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. लहान मुले म्हणजे देशाचे उज्ज्वल भविष्य आहेत. त्यांचे बालपण निरागस, सुंदर आणि मुक्त असावं. त्यांना प्रेम, वेळ आणि चांगले संस्कार द्यावे. मुले पाहतात, ऐकतात, तसेच वागतात. त्यामुळे पालकांचे वागणे आदर्शक असावे. मुलांचे शिक्षक मुलांचे शिक्षक, आहार, आरोग्य आणि सुरक्षितता हे चार आधारस्तंभ आहेत. त्यांना मोबाईलपेक्षा माणसांशी संवाद कसा करावा हे शिकवा. त्यांना खेळ, गोष्टी, वाचन त्यांच्या संवा संवादातून त्यांचे बालपण समृद्ध करा. आई वडिलांचा एक शब्द त्यांच्यासाठी संस्कार असतो.
Bluetooth connected.
मुलं घडवायची असतील तर घरात शांतता, प्रेम आणि आदर्श हवेत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं बक्षीस घेऊन जायचं. यानंतर थोडक्यात थोडंसं बदल की मध्ये आपण समूहगीत घेणार आहोत. इयत्ता पाचवी यांचं समूहगीत होणार आहे, त्यांनी पटकन यायचंय.